नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आंदोलनाची, पाहूया सविस्तर.
नांदेडमध्ये लोकस्वराज्य आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी आज एक अनोखंच आंदोलन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंघोळ करून भाऊबीज साजरी करत आंदोलकांनी सरकारच्या विरोधात आवाज उठवला. अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याची मागणी करत लोकराज्य आंदोलकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सरकारने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी निर्णय नाही घेतला तर सरकारला याचा फटका बसेल असा इशारासुद्धा यावेळी देण्यात आलाय. या वेगळ्या पद्धतीच्या आंदोलनाने नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. Bureau report, G K news, Nanded.
अनोखं आंदोलन केले, आंदोलनात स्वरूप काय आणि मागण्या काय?
आज भाऊबीज आहे आणि लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून अनुसूचित जाती आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यात यावं यासाठीचा लढा सुरू आहे. गेल्या अठ्ठावीस दिवसापासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही हे धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. अद्याप सरकारकडून, जिल्हा प्रशासनाकडून, या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील की अजून कोणी असतील, या बाबतीमध्ये या विषयावर ब्र काढायला तयार नाहीत आणि म्हणून आज भाऊबीज आहे आणि हा समाज आपल्या मानवी अधिकारापासून, संविधानिक अधिकारापासून वंचित आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे अशा प्रकारचा निर्णय दिल्याच्या नंतर या सरकारने न्यायमूर्ती आनंद बद्दर समितीच्या नावाखाली अभ्यास समिती नेमलेली आहे. या समितीचा अभ्यास पूर्ण झालेला आहे. या सरकारकडे लहुजी साळवे अभ्यास आयोगाचा रिपोर्ट आहे, बार्टीचा रिपोर्ट आहे. असं असताना सुद्धा केवळ निवडणुका जिंकण्यासाठी हे सरकार गोड बोलण्याचं काम करतंय आणि या अधिकारापासून, वर्गीकरणापासून दूर ठेवण्याचं काम करतंय. आणि म्हणून हे अनोखं आंदोलन करण्याचा उद्देश एवढाच आहे, देवाभाऊ म्हणून लाडक्या बहिणीची मतं घेतलेत आणि लाडक्या बहिणी हा वंचित समाज आपल्या अधिकारापासून तू वंचित असेल तर हा देवाभाऊ महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या वंचित समाजाच्या ताटामध्ये आरक्षणाच्या वर्गीकरणाची जी काही ओवाळणी आहे ती टाकावी, या गोष्टीकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आमची विनंती आहे, जर सरकारनं या बाबतीमध्ये गांभीर्य दाखवत नसेल, सकारात्मकता दाखवून निर्णय घेत नसेल तर या सरकारला निश्चितपणानं येणारी जी काही निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची, जर वर्गीकरण नाही तर भाजपाला मतदान नाही असा नारा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात खेडोपाडी गल्लोगल्लीमध्ये गुंजल्याशिवाय राहणार नाही आणि याचा फटका सरकारला बसेल याची जाणीव करून देण्यासाठीचं हे आंदोलन आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.